नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे भाजप सोडून सत्तेबाहेर जाणार तर भारतीय जनता पार्टीला देणार सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी एकनाथ शिंदेंबाबत मोठं विधान केलं आहे. मी सत्तेच्या बाहेर राहून काम करतो असं एकनाथ शिंदे आम्हाला म्हणाले होते, असं भरत गोगावले यांनी सांगितलंय. परंतु आमची चर्चा सुरू असताना आम्ही त्यांना सत्तेत राहण्याचा आग्रह केला, त्यामुळे ते सत्तेत सहभागी होत असल्याचं चिन्ह असल्याचं भरत गोगावले म्हणाले. ते रायगड या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून नऊ दिवस उलटले तरी अद्याप सरकार स्थापनेवर कोणताही ठोस निर्णय झालेला नाहीये. सुरुवातीला मुख्यमंत्री पदावरून नाराज असणारे एकनाथ शिंदे ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या, परंतु भाजपचा मुख्यमंत्री करायचा असेल तर माझी काही अडथळा नाही असं एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं असलं तरी त्यांच्या नाराजीच्या चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि प्रतोद भरत गोगावले यांनी केलेल्या विधानामुळे चर्चांना उधाण आलंय. तर उपमुख्यमंत्री पदाचा निर्णय शिंदेवर अवलंबून असल्याचं सुद्धा भरत गोगावले म्हणाले. भरत गोगावले पुढे बोलताना म्हणाले की आमची चर्चा सुरू असताना मी सत्तेच्या बाहेर राहून काम करतो असं एकनाथ शिंदे म्हणाले होते, परंतु आम्ही त्यांना सत्तेत राहण्याचा आग्रह केला, त्यावर मी दोन दिवस गावी जाऊन येतो, मला थोडे निवांत राहून विचार करू द्या असं एकनाथ शिंदे म्हणाले होते. तर उपमुख्यमंत्री कोण होणार या संदर्भातील सर्व जबाबदारी मी मुख्यमंत्र्यावर सोपवली आहे. त्यांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य राहील. सत्तेच्या प्रक्रियेत एकनाथ शिंदे सहभागी व्हावे हेच आम्हाला वाटते असं गोगावले यांनी सांगितलंय. तर संख्याबळ कमी असताना हट्ट धरणे स्वभावात नाही असं सुद्धा ते म्हणाले. भरत गोगावले यांनी एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चावरही भाष्य केले. आमच्या तीनही पक्षात कटुता नाही, भाजपचे संख्याबळ जास्त आहे, एवढे आमदार असताना हट्ट धरणे आमचा स्वभाव नाही, त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री करण्यास आमची काही हरकत नसल्याचं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे नाराजीच्या चर्चेला अर्थ नाही. राजकारणात कधी काय घडेल हे कुणी सांगू शकत नाही असं सुद्धा भरत गोगावले म्हणाले. तर भरत गोगावले यांनी शपथविधीवरही भाष्य केलंय. ज्या पक्षाचा मुख्यमंत्री करायचा आहे त्यांनी शपथविधी कधी करायचा हे ठरवणे गरजेचे असते. विश्वासात न घेता शपथविधी घेतला जातोय हे म्हणणे बरोबर नाही असं ते म्हणाले. दिल्लीला मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री अमित शहा, जे पी नड्डा यांच्यासोबत त्यांची बैठक झाली. त्या बैठकीत काहीतरी ठरल्याशिवाय अशी तारीख दिली जाणार नाही. तर पाच डिसेंबरला शपथविधी होणार असून त्याची तयारी देखील आझाद मैदानावर सुरू झाली आहे.
त्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊनच हे सगळे होत आहे. कोणाला बाहेर ठेवले जात आहे असं म्हणणं चुकीचं असल्याचं भरत गोगावले म्हणाले. दरम्यान एकनाथ शिंदे अजूनही मुख्यमंत्रीपद न दिल्यानं नाराज आहे. तर राज्याच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाचा हट्ट सोडल्यानंतर एकनाथ शिंदे आता गृहमंत्रीपदावर अडून बसले आहेत. उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतो पण त्यासोबत मला गृहमंत्रीपद हवंय असा हट्ट एकनाथ शिंदेंनी धरल्यामुळे मंत्रिमंडळाचा शपथविधी लांबल्याचं बोललं जातंय. दरम्यान एकनाथ शिंदे आता गावाकडे गेले असताना येणाऱ्या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतात की भारतीय जनता पार्टीकडून एकनाथ शिंदेंना गृहमंत्रीपद सुद्धा दिलं जातंय हे सुद्धा पाहणं येणाऱ्या काळात तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर अजित पवारांच्या मागणीप्रमाणे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद भाजपने त्यांना देऊ केलं आहे, पण एकनाथ शिंदेंच्या उपमुख्यमंत्री पदाबरोबर गृहमंत्रीपद भाजप देणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणूक निवडून आणून आमदार निवडून आणून आता भाजप एकनाथ शिंदेसोबत दगाफटका करत आहे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.